आज आदर्श मराठी प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळा दहिवडी या ठिकाणी राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा जानेवारी दोन हजार पंचवीस संपन्न झाली. यावेळी माण तालुक्यातील प्राथमिक शाळेतून हजारोच्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. मित्रांनो, सर्वसामान्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचा सराव व्हावा म्हणून राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा हा अभिनव उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून माण तालुक्यामध्ये राबवण्यात येतो. आज या राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा संपन्न झाली. यावेळेस पेपर एक व पेपर दोन घेण्यात आले. हा पेपर सकाळी साडे अकरा ते दुपारी दोन व दुपारी अडीच ते संध्याकाळी साडेचार या वेळेत घेण्यात आला. आपली इयत्ता पहिलीपासून चौथीपर्यंतची चिमुकली मुले स्पर्धा परीक्षेला सामोरे जात असताना या चिमुकल्यांचे पालकसुद्धा हजारोच्या संख्येने त्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये सोडण्यासाठी व त्यांचा पेपर पूर्ण होतोपर्यंत आदर्श मराठी प्राथमिक शाळेच्या कंपाऊंडमध्येच तसेच हॉलमध्येच बसून होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्याच माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.